आता सध्या तर प्रशासनाचा काल एक चार वाजता माणूस आला होता.
हो.
राज.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी पन्नास लाख आहेत, अडीच कोटी व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. विषय कोणताही असो, आम्ही थेट दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं सकल धनगर समाजाच्या वतीनं इथं उपोषण सुरू केलं आहे. चार जण उपोषणाला बसलेत. आज तिसरा दिवस आहे. नेमकं काय परिस्थिती आहे आपण थेट त्यांची त्यांच्याशी चर्चा करूया. मात्र इथं काय वर एक बोर्ड लिहिलेला आहे, लिहिलेला आहे, आपण त्याच्यावर एक नजर टाकूया. सकल धनगर समाज धाराशिव जिल्हा बेमुदत आमरण उपोषण असं इथं बेमुदत आमरण उपोषण असं लिहिलेलं आहे त्या वर बोर्डावर. आता आपण पुढं जाऊया. तिथं आतमध्ये एक बोर्ड लिहिलेला आहे त्यांनी, त्याच्या त्या बोर्डावर काय लिहिलं बघूया. इथं सकल धनगर समाज धाराशिव जिल्हा धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी करून प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठी आमरण उपोषण. पुढे या थोडं. आता त्याच्या खाली चार फोटो लावले आहेत. त्याच्यामध्ये एक तिथं खाली फोटो लावलेत, त्याच्यामध्ये श्याम तेरकर, कमलाकर दाने, समाधान पडुळकर आणि पलीकडं इथं राजू मैंदाड असं अत्यंत तिथं बॅनर लावलेला आहे. मात्र इथं आता हे जे उपोषणाला बसलेले समाज बांधव आहेत ते चार जण आहेत, एक दोन तीन चार. यांच्या गळ्यामध्ये पिवळे गमजे आहेत आणि इथं उपोषण करतात ते. आज तिसरा दिवस आहे. इकडे दाखवा, हा तिसरा दिवस आहे आज उपोषणात त्यांचा आणि इथं ते उपोषण करतात. आता नेमकं यांच्याकडे कोण आलं होतं, प्रशासनाचे अधिकारी आले होते का नाही, कोणत्या संघटना आल्या आहेत, काय नेमकं सविस्तर माहिती घेऊ आज आपण. तिसरा दिवस आहे. मी तुम्हाला याच्या अगोदर दोन वेळा बातम्या दाखवल्या, एक माझे माझ्या मुलानं काल दाखवली आहे, त्याच्या अगोदर मी एक दाखवली होती, परत आज मी यांच्याकडे आलो. काय सांगाल बरं, आता तिसरा दिवस आहे आज उपोषणाचा, तिसरा दिवस आहे आज, काय सांगाल, काय परिस्थिती कशी आहे आज?
आज आम्ही तिसऱ्या दिवशी उपोषणाला बसलो आहोत.
नाव काय तुमचं?
कमलाकर दाने. आजच्या या उपोषणामध्ये आज तुळजापूर तालुक्यातून मराठा समाजाचे अनेक बांधव येऊन आम धनगर समाजा एस टीच्या आरक्षणासाठी त्यांनी पाठिंबा दिला आणि धाराशिव शहरातील विविध संघटना आहेत, जिल्ह्यातील संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्हाला पाठिंबा देऊन गेले.
पुढे अजून मागं
परंतु आज तिसरा दिवस असतानाही आमचे थोडंसं तब्येतीची विचारपूस करण्यासाठी प्रशासनाचा माणूस किंवा आरोग्य विभागाचा कुणीही कर्मचारी आज आलेला नाही या ठिकाणी. याची दखल घ्यावी.
काय सांगाल, तिसरा दिवस आहे,
आज तिसरा दिवस आहे.
तुमचं काय नाव तुमचं?
मी श्याम तेरकर आहे.
अच्छा, तिसरा दिवस आहे उपोषणाचा.
आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. आम्ही आमच्या भवितव्यासाठी, आमच्या पुढच्या भवी पिढीसाठी आम्ही इथं उपोषण करत आहेत आणि उपोषण करत असताना आमच्या तब्येतीला थोडासा अशक्तपणा आलेला आहे. तर वैद्यकीय तपासणीसाठी अजून कोण आलेलं नाही. प्रशासनाचं आमच्याकडे कसलंही लक्ष नाही. प्रश्ना प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे, आम्ही पण माणसं आहोत, आमच्याकडे लक्ष द्यावं आणि तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या पुढच्या भवितव्याचा आणि आमच्या आरोग्याची काळजी घ्यावी, यावं तुम्ही आमच्याकडे, एवढंच.
तुम्हाला फोन वगैरे काय आलं कोणाचे? काय
आज फोनवरती माझं जरांगे पाटील <clears throat> Maratha योद्धा यांच्याशी माझं बोलणं झालं आज त्यांच्याशी
काय बोलणं झालं? किती वेळ बोलणं झालं?
जवळजवळ दोन चार मिनिट बोलणं झालं माझं त्यांच्याशी. त्यांनी म्हणले तुम्हाला माझा पाठिंबा आहे धनगर बांधवांना, तुमची एस टीची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे आणि तुम्ही जे <clears throat> पवित्रा घेतलेला आहे आमरण उपोषणाचा हा फार अवघड प्रयत्न आहे म्हणजे, पण तुम्ही बसलात तर ठीक आहे, माझा पाठिंबा आहे, आरोग्याची काळजी घ्या. मी आज थोडासा आराम करायचा, मला वीस तारखेला पण मला उपोषणाला बसायचं आहे. मी उद्याशी <clears throat> मीडियावाल्याला बोलवून मी धनगर समाजाविषयी शासनापर्यंत मी नक्कीच माहिती पोहोचवतो.
काय वाटलं तुम्हाला एकंदरीत जरांगे पाटलासोबत तुमचं संभाषण झालं?
जरांगे पाटलांसमोर संभाषण झाल्यानंतर असं वाटतं मला, जरांगे पाटील कोणत्या अनुभवातनं चाललेत ते मला देखील माहिती आहे. आज त्यांच्या जागा आम्ही घेतलेल्या आहे इथं धनगर बांधवांनी. आज त्यांनी जे ऐंशी टक्के ते नव्वद टक्क्यापर्यंत जे सक्सेस व्हायचा प्रयत्न केलेला आहे त्यांना बराच काळ गेलेला आहे. पण त्यांना जसा बराच काळ गेला तसा आम्हाला बळा बराच काळ घालवून ह्या शासनानं, कारण आम्ही ऑलरेडी आहोत, फक्त आम्हाला अंमलबजावणी नाही, फक्त पत्र द्यायचं हातामध्ये. त्यांचं गॅजेटपासून ते सगळं प्रमाणपत्र हैदराबादहून आणण्यापासून बरेच कुठे होते. आमचं सत्तर वर्षापासून एकच मागणी आहे, प्रत्येक सरकार आम्हाला हातचकल करते आणि त्यांचा पोळी भाजून घेत आहे, एवढंच विषय व्हायला लागला.
बघा इथं उपोषण चालू आहे यांचं. आज त्यांना मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलाचा फोन आला, फोनवर त्यांनी संभाषण केलं. नेमकं काय बोलणं झालं मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. ऑडिओ रेकॉर्डिंग आहे त्यांच्याकडे. रेकॉर्डिंग आहे ना तुमच्याकडे?
आहे आहे रेकॉर्डिंग आहे आमचं.
देणार का तुम्ही मला?
हो, देणार रेकॉर्डिंग आहे.
यांच्याकडून व्हिडिओ रेकॉर्डिंग घेतो मी, मात्र बातमीच्या शेवटी आपण तो ऑडिओ व्हिडिओ जे काय आहे त्यांच्याकडे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणखीन दोन इथं उपोषण करतायत माझ्यासोबत. काय नाव तुमचं म्हणलं?
माझं नाव समाधान युवराज पडुळकर.
बरं, काय आज तिसरा दिवस आहे, जरांगे पाटलाचा फोन आला होता?
हो, आला होता ना. त्यांनी पाठिंबा दर्शवला त्यांनी.
काय म्हणले ते तुम्ही ऐकलं का?
हो, ऐकलं.
काय बोलले ते?
ते धनगर बांधवांना पाठिंबा देतो म्हणले, उद्या मीडिया घेऊन उद्या मी सांगतो म्हणले मीडियाला, बोलले ते.
आज तिसरा दिवस आहे, प्रकृती कशी खालावलेली वगैरे काय वाटते का तुम्हाला? आज तिसरा दिवस आहे, आज प्रकृती
थोडंसं अशक्तपणा आल्यासारखं वगैरे वाटतो, थोडीशी कमजोरी वगैरे आल्यासारखे वाटते.
तरी पण सरकार आमची काय दखल घेत नाही आहे. आमची लवकरात लवकर दखल घेऊन सरकारने आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र द्यावं याच्यासाठी आम्ही चौघजण अमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. बेमुदत हे उपोषण आहे. जोपर्यंत आम्हाला सरकार एस टीची अंमलबजावणी करून एस टीचं प्रमाणपत्र हातात देत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
बघा, इथं उपोषणाला बसलेले समाज धनगर समाज बांधव जे आहेत, आज तिसरा दिवस आहे, इथं कुठल्याही प्रकारचं आरोग्य त्याची तपा आरोग्याची तपासणी झाली नाही असं त्यांनी थेट सांगितलेलं आहे आपल्याला. मात्र हे ज्यावेळेस उपोषण आता सुरू आहे त्यावेळेस त्यांचा मनोज जरांगे पाटलाचा फोन आला होता. आता नेमकं काय बोलले आपण पाहूया आपण. मात्र तुम्ही पाहिल्यानंतर आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले एकमेव असं चॅनल आहे, या चॅनलचे व्ह्युअर्स अडीच कोटी आहेत, एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण पाहूयात आता नेमकं मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांचं यांच्या यांच्यासोबत नेमकं काय फोनवर बोलणं झालं पाहूया आपण.
जय शिवराय दादा,
जय शिवराय. काय तब्येत काय तुमची?
धाराशिवमधनं बोलतो.
हां, तब्येत कशी आहे तुमची?
तब्येत आज तिसरा दिवस आहे, जरा थोडस अशक्तपणा आल्यासारखं वाटायला लागले आता.
तब्येतीची काळजी घ्या.
हो दादा.
हम्म, उपोषणाचा विषय अवघड आहे.
हो.
हम्म, काय काय मागणी आहे?
मागणी एस टी प्रवर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच दिलेला आहे. तर या प्रत्येक सरकारने आम्हाला डावलून डावलून राज्यकर्त्यांनी आतापर्यंत आम्हाला तसंच वंचित ठेवलेलं आहे.
हो.
ते आता तीव्र मागणी आणि शेवटचा लढा म्हणून आज आम्ही चौघजण उपोषणाला बसलो धाराशिवमध्ये.
बर बर बर. कोणी आलं का प्रतिनिधी?
आता सध्या तर प्रशासनाचा काल एक चार वाजता माणूस आला होता.
हो
हम्म. राजकीय काही लोक येऊन जातात, त्यांचा काही विषय नाही. त्यांना पण आम्ही सांगितलंय जास्त दिवस आमची हेळसांड करू नका, त्याचा उद्रेक काहीतरी होईल आणि त्याला सरकार जिम्मेदार असेल म्हणून सांगितलंय.
हो. हम्म, नाही, काळजी घ्या. आम्ही तुमच्या आम्ही सोबतच आहोत.
हो, काळजी घ्या दादा. तुमची तब्येत दादा बरी आहे?
हो हो हो.
तुम्ही पण काळजी घ्या.
आहे, सोबतच आम्ही, काळजी करू नका.
हो दादा, तुम्ही शक्यता झा- शक्यता झाली जर तुम्हाला येत असेल येत येत असेल तर येऊन जावा धाराशिवला.
हं, सोबतच आम्ही. ते वीसला उपोषण आहे ना, नसतं मग मी आलो असतो. काल परवा तिकडं आलो होतो, त्या इसमय जरी असताना मी लगेच ताबडतोब आलो असतो.
बरं.
त्या अम, पंचशीलला गेलो.
तरी वेळात वेळ काढून येत असाल तर या.
आता वीसला उपोषण आहे ना, दोन दिवस अगोदर थोडा आराम करायला लागतो. आणि ते रात्री भिजलो जरा मी, महापूजा होती तिथं, तर ताप पण सर्दी बी झाली.
बर. बर दादा. बर.
नाही, आहे सोबत, काळजी नका करू तुम्ही कसली.
ठीक आहे.
आम्ही सोबत आहे. मी हे आव्हान करायला लावतो तसं.
हो दादा.
हं? काळजी घ्या, काळजी घ्या तब्येतीची.
हो हो दादा, तुमचं पण मीडियावाल्याला जरा थोडीशी माहिती द्या, तुमच्या माध्यमातून मीडियाला सांगा थोडंसं धाराशिवचा विषय सांगा, असे बसलेत बाबा म्हणून.
बोलतो बोलतो बोलतो, उद्याच बोलतो.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.
हो.